चला तर आता मग thumb mountain बघूया. अंगठ्याच्या आकाराचा असणारा हा डोंगर, याला कुठल्याही प्रकारच्या पायऱ्या नाही आहे. सरळ खडकं वगैरे याच्यावरून चढायचं आहे वरती. चला तर मग पुढे मी संपूर्ण व्हिडिओमध्ये डोंगराबद्दल माहिती देणार आहे. येवला तालुक्यातल्या पाटोद्यावरून निघाल्यानंतर आपण पुढे गेल्यानंतर कातरणी गावातून एक फारिस्टा लागेल आपल्याला, त्यातून आपण हे चाललेलो आहोत.
तर मित्रांनो, आपण मनमाड जवळ असलेले थम माउंटनवर जाणार आहोत. अंगठा म्हणून हा प्रसिद्ध असलेला डोंगर आपण सर्वांनी मनमाडवरून ट्रेनने जाताना बघितलाच असेल.
समोर फारिस्टामध्ये मोर दिसले, त्यांच्या मागे गेल्यानंतर ते उडायला लागले, बघू शकता आपण. <laughs>
हे बघा समोर मोर, असे अनेक मोर आहे या फारिस्टामध्ये डोंगराच्या कडाला.
फारिस्टामध्ये मोराच्या मागे गेल्यानंतर घाबरला तो आणि उडाला.
शेजारीच आपण हा डोंगर बघू शकता.
फारिस्टाच्या पुढे निघाल्यावर इतर डोंगर दिसतील आपल्याला. अंगठ्यासारख्या असणारा आकार या डोंगराचा मनमाडवरून अनेक जण प्रवास करत असताना ट्रेनमधून सतत बघत असतात. हे समोर रापळी गाव आहे, त्याच्या समोरच अंगठा दिसेल आपल्याला. हा डोंगर मनमाडपासून जवळ आहे.
आता आपण आता पाऊलवाटेने चाललो आहोत, एकदम छोटी पाऊलवाट आहे.
डोंगराच्या दुसऱ्या बाजूला गाडी लावल्यामुळं रस्ता सापडीत सापडीत चाललो आहे. एकदम हिरवगार आहे इथे.
आता रोड शोधतोय अंगठ्याचा कुठे आहे. बरेचसे पाऊल खुणा इथं बुजलेला आहे, सापडत नाही इथं.
आता आपण अंगठ्यावर जाणार आहोत. अंगठ्याच्या पायथ्याशी आहे आपण.
ह्या डोंगरावर जात असताना खालून पायऱ्या वगैरे काहीच नाही आहे. जिथून पाणी पडतं डोंगरावरून त्याच वाटेनं जावं लागतं. आज पाऊस नाही, नाही तर जुलै महिन्यामध्ये थोडा थोडा का होईना सतत पाऊस पडत असतो इथे.
निसर्गरम्य वातावरण आहे, मस्त. पाऊस पडल्यामुळे एकदम हिरवगार झालंय. आज काय पाऊस नाही इथे. आपण ज्या रस्त्याने चाललोय ना, कदाचित हा रस्ता म्हणजे पाणी यायचा स्रोत असावा डोंगराचा. पावसाळ्यामध्ये इथून पाणी वाहत असेल. या डोंगराच्या आजूबाजूला पाऊल रस्ता काही दिसत नाही आता.
समोर ट्रेन जात आहे. थोड्या वरती आल्यानंतर थोडा खडकासारखं दिसेल. वरती आल्यावर थोडा पठार भाग लागेल आपल्याला. बघू शकता आपण इकडे तिकडे एकदम छान वातावरण दिसत आहे आजूबाजूला. इथून थोडी अशी सरकण्यासारखी जागा आहे वर जात असताना.
हे बघा डोंगराच्या आजूबाजूला झाडी, एकदम हिरवगार परिसर आहे आणि एकदम शांतता आहे. सुसाटाचा वारा पण चालू आहे इथे. हे समोर मनमाड शहर दिसेल आपल्याला. नगरवरून एक ग्रुप आला होता 2 वर्षापूर्वी. त्याच्यामध्ये अनेक ट्रॅकर्स होते आणि लहान मुलं पण होते. तो हा अंगठा दिसतोय आपल्याला, याच्यावर त्यांनी दोर लावून खिळ्याच्या साहाय्याने ते वर जात होते. त्यावर वरती जो दोर लावलेला होता, जे खिळे लावलेले होते, त्यातून एक खिळा निसटला आणि एक जण त्याच्यावरून पडला. पडल्यानंतर त्याला अनेक लागलं आणि त्याच्यानंतर त्याचा मृत्यू पण झाला. असं एकदम रिस्की काम केलं. त्यानंतर दुसरा एक जखमी झाला. हा अंगठा 180 फुटाचा इतका उंच आहे. सरळ वर जायचं आहे आता.
चढायला खूप अवघड दिसतोय.
चालत असताना माती अशी जरा पाय सरकतो याच्यावरून, अशी माती कच्ची झालेली आहे. खाली पाणी साठवण्यासाठी बनवलेला बांध.
विविध कलरचे दगड दिसतील आपल्याला इथं.
वर चढत असताना थोडी चोपडी जागा दिसेल आपल्याला. ही वाळू कच्ची असल्यानं पाय ठेवल्यावर थोडी सरकल्यासारखे जाणवेल आपल्याला. पायऱ्या नसल्यानं जरा अवघडच वाटतंय वर जायला. वरती आल्यावर आजूबाजूचे डोंगर एकदम छानसे दिसत असतात.
इथले गाय चारणारे वगैरे.
समोर गाई मेंढ्या चारायला डोंगरावर आलेले दिसतील आपल्याला.
तर डोंगरावरती आपल्याला बाबा भेटलेले आहे, मेंढ्या चारत आहे ते.
हे काय हे आहे हे सांग की.
आणि एक दुसरे एक बाबा इथं, यांच्याकडून माहिती घेऊ आपण जरा. सांगा बाबा, आपण अंगठ्यावर आलेलो आहे, अंगठ्याबद्दल थोडी माहिती देतील बाबा.
हा रामा सांगतो म्हणतो.
रामाचा अंगठा म्हणता गेला. आणि अजून काही माहिती आहे याच्याबद्दल? वर कसलं मंदिर आहे का?
घोरपड्याचं ठाणे.
घोरपडे आईचं ठाणे कुठं खाली तळाला आहे का?
तिथं खाली तिकडंच.
तिथंच आहे का अंगठ्यापाशी? चालेल बाबा, धन्यवाद बाबा.
वरती चढायला पायऱ्या नाही, जिथून जागा भेटेल तिथून वरती जायचं आहे.
हा बघा अंगठा, बऱ्याच टायमानंतर वर आलो आपण. हा बघा अंगठा, शेजारीच तुम्हाला इथे रोडच्या त्या साईडने ankai किल्ला दिसल हा समोरचा, आणि त्याच्याच बाजूला इथे कानिफनाथ डोंगर दिसल.
चला तर मग आता वरती जाऊया आपण. जसं जसं वरती येऊ आपण तशी तशी हवा वाढत चालली, हवा एकदम स्पीडने वाहत आहे. आता हे वरती पार करून गेलं का याच्यावरती अंगठा आहे.
एकदम खडी चढाई दिसू राहिली वर. चल
या ठिकाणी वरती चढायला जरा मुश्किलच आहे. मोठमोठे दगड आहे, त्याच्यावरून वाट काढत जायचं आहे.
चला तर वरती जाऊ आपण. एकदम अवघड आहे, पायऱ्या नाही काही नाही, असेच रोड बनलेले. सगळे जण.
वरती चढायला जरा इथून अवघडच जातंय, कारण की दगड जरा थोडे ठिसूर आहे. आजूबाजूला मस्त वातावरण आहे इथं. या ठिकाणाहून थोडंसं चढायला मुश्किल आहे.
चला तर मग आपण अंगठ्याच्या तळाशी पोचलेलो आहे. हा बघू शकता अंगठ्याचा आकार, ढग पण येत आहे, थोडा टायमात पाऊस पण येण्याची शक्यता आहे. सकाळपासून पाऊस नव्हता, जे ढग येत आहे, आता पाऊस पण चालू होईल थोड्या टायमात असं वाटतंय.
अनेक जण खिळे लावून दोरीच्या साहाय्याने वरती पण जातात.
हा अंगठा बघू शकता आपण. हे मनमाडचे 3 जण भेटले इथं. अंगठ्यावर सध्या या अंगठ्या डोंगरावर आम्ही 5 जण आहे. नाव काय तुमचे?
श्रवण शिंदे,
हा कृष्णन, मी संगत आलेलो आहे.
चला तर मग पुढे जाऊन आपण अंगठ्याच्या चारी बाजूने व्ह्यू बघूया, कसा दिसतोय कसा नाही. खाली आल्यानंतर एकदम उंच दिसतोय. या अंगठ्याची उंची 180 फूट इतकी आहे. खाली आजूबाजूचे गाव बघू शकतात. समोर हे निसर्गरम्य वातावरणातील डोंगर बघू शकतात. समोर आपण येताना डोंगराच्या त्या पलीकडून चालू होतो. पुढे एक पॉईंट आहे, अनेक जण तिथे सेल्फी फोटो पण काढतात.
इथून वर जायला पण जागा आहे.
वरती जात असताना दिसताना सोपं दिसतं, पण खूप अवघड आहे वर जायला.
दुसऱ्या बाजूने अंगठ्याचा व्ह्यू बघा. वर जाण्यासाठी एकदम रिस्की, अनेक ट्रॅकर जातात पण या साईडने ते 2 ट्रॅकर पडले होते. पडल्यानंतर खाली गेले ते डायरेक्ट. दोरीच्या साहाय्यानं वर जात होते. चला तर अंगठ्यापासून आपण खाली परत निघालेलो.
वरती चढण्यासाठी अवघड नाही, पण खाली उतरताना अवघड जातो. इथून दोन रस्ते आहे बघतोय. सोपा रस्ता कोणता त्या रस्त्याने खाली जाण्यासाठी. पुढचा टेकडीवरचा एक आणि हा एक रस्ता आहे. ह्यो जरा सोपा आहे, ते इथून निघालो आम्ही.
जरा आज पावसाचं वातावरण झालं होतं, पण काय पाऊस आला नाही. आता थंड हवा अशी जाणवायला लागली.
उतरायला खूपच अवघड जाते.
हे बघा, वरून उतरायला जरा अवघडच आहे या टेकडीवरून. तिकून सोपं आहे, त्या बाजूनं आम्ही आलो त्या. अंगठ्याच्या आजूबाजूचा परिसर एकदम सुंदर असा आहे.
चल. इकडून चल.
उतरायला थोडं अवघड आहे. खाली गेल्यावर हे अशी घसरण समोर दिसते आपल्याला.
हळूहळू जा.
या मातीवरून पाय सरकत असतो खाली बुट. याला पायऱ्या नसल्यामुळं अनेक जण इथं येत नाही. थोडेफारच लोक या अंगठ्याच्या डोंगरावर येत असतात. अरे चढायला वरती अवघड आहे. वर जाण्यासाठी मार्गच नाही, तो मार्ग काढत काढत जावं लागतं. या डोंगरावरती आपल्याला कलरचे दगडं बघायला भेटतील. या अशा गारगोट्यासारख्या दगडं डोंगरावरती भरपूर ठिकाणी आहे आणि निरनिराळ्या कलरचे दगडं आहे इथे. वर निळ्या कलरचा दगड दिसेल आपल्याला, लाल कलरचे काही दगडं दिसतील, असे वेगवेगळे दगड आहे इथे.
निसर्गाची अद्भुत कलाकृती बघा.
हा कपारीला दगड अतिशय सुंदर असा दिसत आहे. खाली आल्यावर तर एका शेतामध्ये मोर दिसला. चला तर मग भेटू पुढच्या डोंगरावर.